रूपी बाळूमामा हा मुलगा कोणत्या इसवी सणाला झाला? 1892 महिना ऑक्टोबर होता सुंदराला उपवास एकादशी एकादशी होता सुंदर.
आका. ते ड्रोन मिशन नाही का? ए बाई, कुठलं गाव? मुले मुले बोल. अटेंगू रांगड बंद कर दे. आ ड्रायव्हर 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 हो, बंद करा जरा. रांग बंद करा की तेवढं. रांग रांग.
चला, मेंढी माऊलीकडे असणारे मामांचे मेंढके बंधू यांनी आता आरतीसाठी देवाच्या समोर येऊन बसून घ्यायचे. मेंढी माऊलीला प्रदक्षिणा मारत असलेले गावातील भाविक भक्त यांनी देखील आरतीसाठी देवाच्या समोर येऊन बसून घ्यायचे. काही क्षणात मामांच्या गोड अशा आरतीला सुरुवात होणार आहे. तरी भाविकांनी आरतीचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे, विनंती.
ऐका, गावातले तरुणबाई भक्त असतील किंवा भट्टीजवळ थांबले असतील मंडळी, मी पालखीच्या वतीने तुम्हाला कारभारी सांगतोय. मगाच्या आमचं तुम्हाला पुजारी फुकारून फुकारून कटाळीत पुरुष मंडळ, माझी विनंती आहे तुम्हाला, जे काय आजूबाजूला थांबलेत ना ते असंच वहिवट पडते, सगळ्यांनी देवासमोर बसायचं आहे. हे तर काय मगाशी तुम्हाला पूजेला सांगितलं, हे काय आरती रस्त्यावर कार्यक्रम नाही, त्याच्यामुळे घोळपा करून बसलेले भट्टीजवळ, नाही तर आरती चालू होणार नाही बरं का. 10 वाजल, 11 वाजल, 12 वाजल, पण आरती चालू करणार नाही. हे नवीन नियम पाडायला जातो तुम्ही. आणि इथं जे बसलेलं महिला मंडळ ना, तिने सगळे उठून ह्या साईडला बसा, झाडाच्या एक जागा भरपूर महिला मंडळ उठा, समोर बसलेले महिला मंडळ उठा, उद्या बिसने झाडापासून इकडे पंगत करायची आपली. महिला मंडळ उठा समोरच्या सगळ्या ह्या साईडला बसा, या झाडापासून इकडे बसा महिला मंडळ तुम्ही पंगत उठून. आणि मंदिरापाशी बसलेली तरुण बाई फक्त जर आरतीला आला असला तर देवासमोरून बसा. मंदिरापाशी बसलेली तरुण बाई फक्त मंदिराच्या कट्ट्यावर बसलेली, ऐकू का तुम्हाला? मावशी उठा, मावशी उठा, समोरच्या बसलेल्या उठा सगळ्या मावशी, ह्या साईडला बसा, झाडा भरपूर मागा पर भट्टीपुत्र जागा उठा, समोर बसल्या सगळ्या महिला मंडळ उठा. आणि पुरुष मंडळ तुम्ही झाडाच्या ह्या साईडला बसा इकडे सगळेजण. इकडे आहे का हे काय होतं, आपण गावातल्या माणसांना जर नाही जर वहिवट ठेवली ना, बाहेर गावाला लोक म्हणतात हे तर काय पद्धत नाही वाटतं, नियोजन नाही वाटतं आरतीचं, त्याच्यामुळे पायाची चप्पल काढून समोरून बसा, समोर जागा आहे. महिला मंडळ उठायचं सगळ्या, मागं जागा भरपूर बसा, आपल्याला फार मंदिराबद्दल जागा उठा महिला मंडळ. पुरुष मंडळ महिलाच्या मागे बसलेली झाडाच्या इकडे समोर या पुरुष मंडळ झाडाच्या मागे बसलेली पुरुष मंडळ त्या डांबापाशी बसल्या सगळे पुढे या, इकडे समोर जागा भरपूर आहे. पुरुष मंडळ असं कुठल्या गावात झालं नाही की महिला इकडे पुरुष इकडे, असं आरती झालं नाही. पुरुष मंडळ मागे बसलेली झाडा.
तुमच्या लक्षात बसना, समोरून बसा, देवाकडे तुम्हाला जागा भरपूर केला पुरुष मंडळ.
येतंय का बघ आता.
उद्या जर आले ना बाहेर गावून लोक, उद्या संध्याकाळी गर्दी होईल, त्यावेळेला तुम्ही म्हणणार कारभारी सांगितलं बरोबर आहे. मी काय नाही मंडळी, मी चाललो गावाला, त्याच्यामुळं तुम्हाला उद्या तुमच्या गावात शिस्त ठेवणं, ही जर नाही पालखी आली पुढच्या वर्षी दुसरी जर पालखी आली ना तर शिस्त ठेवा मंडळी. मागं थांबलेली टँकरकडे या ना पुढे, समोर या की जागा भरपूर आहे. जर समजा जर एखादा तमाशा असता तर खरोखर मोरीन बसला असता मंडळी. ही बाळूमामाची आरती आहे साक्षात संतांची, त्याच्यामुळे समोरून बसा, समोर खिशात हात घालून मागता म्हणून या समोर या जागा बरोबर चप्पल काढा, चप्पल कोण येणार नाही. आणि उद्या पण आपापली चप्पल रोड कडला काढून या. जर चप्पल चोरून गेला ना त्याच्या मागे इडा पडायला लागते. बाळूमामाच्या दारात सुटुलीचा तोडा देखील हालत नाही मंडळी. आणि आपल्या गावामध्ये पालखी आल्या म्हटल्यानंतर आपण नियोजन ठेवायचे असते. आणि सकाळ संध्याकाळ पुजारी तुम्हाला सांगतील, महिला असो पुरुष असो एका रांगेतून बसत जावा. आपल्याच गावामध्ये पालखी आहे, आपण सहकार्य करा मंडळी. कारण की इकडे आहे का बाहेर गावून लोक येतात, ते आम्हाला म्हणणार, तुम्हाला पण म्हणणार, बघा एवढं फुकारते तर पण गावातले लोक ऐकत नाही. त्याच्यामुळं माझी विनंती आहे सगळ्यांना पालखीच्या वतीनं सगळ्यांनी आल्यानंतर एका साईडला पुरुष एका साईडला महिला बसत जावा. नीट वाढता येते आपल्याला, नीट आरतीला बसता येते, सगळ्याला दिसतंय. त्याच्यामुळं कोणी राग मानू नका आमचा, आम्ही पण तुमच्याकडे सेवेला झालेला आहे. बाळू म्हणून सांगितलं मंडळी, काल पण सांगितलं बघा या कार्यकर्त्यांनी तुम्हाला आमच्या त्या भेदभाव विसरा म्हणून इथं भेदभाव सोडूनच या रोडच्या आत यायचं मंडळी. मनात भेदभाव कसला ठेवायला नाही, भेदभाव विसरा, मानवाची पंगत करा. बाळूमामाचा सत्यम शिवम झेंडा उभारा मंडळी. बाळूमामा सांगितलंय भेदभाव सोडायचा. मामा चप्पल काढून बसले, मामा उद्या मी चप्पल आणाय नाही जवळ, चप्पल घेऊन जवळ बसू नका, कारण की आपण साक्षात महाप्रसाद खाणार आहे बाळूमामाचा. हे लग्नाचा कार्यक्रम नाही. उद्या मला चप्पल कोणी जवळ घेऊन बसू नका, एवढीच आपल्याला विनंती आहे. त्याच्यामुळं सर्वांनी आपण दक्षता घ्या. उद्या मला चप्पल आपण रोड करणार कोणी चप्पल कोण येणार नाही. आरती चालू करू, आरतीचा वेळ दिलेला आहे, पण सकाळ संध्याकाळी येताना चपल्या आपापली लांब काढून या, एवढीच आपल्याला विनंती आहे कृपया. आणि वार करत असताना मंडळी पहिला मेंढक्यांची पंगत होईल, त्याच्यानंतर महिलांची होईल, त्याच्यानंतर पुरुषांची होईल. बघा बाळूमामा सांगितलंय करचेला सेवा तर खाचेला मेवा. सेवा करा मंडळी, सेवा केल्याशिवाय उपयोग होणार नाही. आम्ही पण तुमच्या सेवेलाच आहे. हे बाळूमामा असा मुक्याला वाचा देणार, आंधळ्याला डोळे देणार, पांगळ्याला पाय देणार. बाळूमामाच्या दारात सेवा करा मंडळी, सेवा केली वाया जाणार नाही. तुम्ही लाख रुपये जर दिला ना त्याचा फायदा नाही, पण सेवेला महत्व आहे बाळूमामाच्या दारात. ही सगळी सेवेकरी आहेत ना, ही आपल्या तुमच्याकडेच आहेत, आम्ही पण तुमच्याकडे सेवेलाच आहे. आम्हाला पण काय काम नाही म्हणून असं नाही म्हणजे आम्हाला पण मागं कामं भरपूर आहेत, पण काय तर बाळूमामाच्या कृपेनं आमची पण काय तर कामं चांगली झाली आहेत मंडळी. इथं कोणी पगारदार नाही, कोण कोणाच्या घरला बोलवायचं नाही. एक मेंढका गेला तर 4 सेवेकरी येतात, 4 सेवेकरी गेले तर 5 येतात मंडळी. असं बाळूमामाच्या भंडाऱ्यात ताकद आहे मंडळी. सेवा करून जाताना फक्त बाळूमामाचा नारळ आणि भंडारा भेटतो आपल्याला. त्याच्यामुळं आपण सर्वांनी सेवा करा. आपल्या गावामध्ये 2 दिवस राहील, 3 दिवस राहील. बघा तुमच्या गावचं किती नशीब आहे. आमचं म्हणणं होतं पालखी कौलगावमध्ये आमुषा करून होईल, पण तिथं झाली नाही. काहीतर कारण असतात. बाळूमाला पसंत पडलं नसलं की बाळूमामा लगेच पुढच्या गावाला पालखी उठता करणार तो. बघा तुमच्या गावाला आमुषा आल्या, बाळूमान सांगितलं तुम्ही येऊ नका माझ्याबरोबर, मी येतो तुमच्याबरोबर. काही लोकांच्या गाड्या आदमापूरला चालल्या आणि बाळूमामा मंडळी खरोखरच आदमापूरमध्ये नाही मंडळी, साक्षात बाळूमामा मेंढ्यामध्ये. जर या मेंढ्या जर बाळूमामा जर नसता तर मला सांगा बाळूमामा जर चप्पल मनानं पायातनं झिजला असतं का? वर्षाला गुढीपाडव्या टायमाला, बाळूमामाच्या यात्रेच्या टायमाला वर्षातून एक पायातलं चप्पल चमड्याचं मंडळी मनानं झिजतंय. ह्या वर्षी ठेवलं तर पुढल्या वर्षी त्याला काढते. मग आज विचार करा मंडळी, 45,000 मेंढ्या 19 पालखी आहेत. जर बाळूमामा जर मंदिरात जर बसून राहिला असता तर या मेंढ्या कोण राखल्या असत्या? तुम्हाला कोणी बुद्धी घातली असती मंडळी पंगत करायची, आरतीला यायची कोण बुद्धी घातली असती? म्हणून मंडळी बाळूमामा मंदिरात नाही, बाळूमामा साक्षात तुमच्या गावाला पालखी घेऊन आलाय. अहो या पांडुरंगानं माणसाची दिंडी काढली, बाळूमामानं मुख्य जनावरांची दिंडी काढली. अवतार एकच आहे, संत एकच आहे, पण मंडळी पांडुरंगानं माणसाची दिंडी काढली, बाळूमामानं मुख्य जनावरांची दिंडी काढली. आज विचार करा, आदमापूर सोडून किती तर लांब आहे मेंढ्या बाळूमामाच्या, ह्याच्या पण खाली किती तर लांब आहेत. जर या बाळूमामा जर मंदिरात जर बसून असताना जर ते जर लक्ष नसतं, अहो कोणाचं कोणीच बकरी कापून खाली असतील मंडळी, ह्या दिवसा बकरी चोरून नेली असती.
सुतळीचा तोडा हलत नाही मंडळी, बाळूमामाच्या ताळावर सुतळीचा तोडा. विचार करा किती जागृत देवस्थान आहे. म्हणून तुम्हाला लोकांना अनुभव पण आहे. तुमच्या इथं प्रत्येक अमावस्येला महाप्रसाद होते म्हणा, त्याच्यामुळे तुम्हाला सांगायची गरज नाही. म्हणून आपल्या गावामध्ये 2 दिवस 3 दिवस पालखी आहे तर मनापासून सेवा करा, एवढीच आपल्याला विनंती आहे. उद्या परवा दिवशी 2 दिवस आमुष्य आहे, सगळ्यांनी मन लावून सेवा करा. परत परत योग येणार नाही. मागच्या वर्षी हीच पालखी आली, ह्या वर्षी पण हीच पालखी आहे. पण मागच्या वर्षीची माणसं ह्या वर्षी नाहीत, ह्या वर्षीची माणसं पुढच्या वर्षी नसतील. ह्याला मंडळी बदलत जातात माणसं. पण बाळूमामाची पालखी नाही बदललेली, बाळूमामाची 10 नंबरच्या मेंढ्या नाही बदलल्या, हाही सगळं साहित्य तसंच आहे मंडळी, फक्त याला माणसं बदलत जातात. म्हणून काय सांगितलं मगाशी, 4 गेली तर 5 येतात, 5 गेली तर 10 येतात. असा या बाळूमामाचा गाडा आहे मंडळी. बाळूमामा सांगितलं जमते तर सेवा करा, ज्या दिवशी जमत नाही त्या दिवशी आदमापूरच्या डोंगरात आणून सोडा. जर या बाळू धनगरची मेंढर जर दगडान जर नाही लागली तर बाळू धनगर नाव सांगणार सांगितलं मंडळी बाळूमामानं. आणि आपण जर कुठल्या झाडाचा पाला म्हणून आहे तर मनापासून सेवा करा, एवढीच आपल्याला विनंती आहे. आरती चालू करू, आरतीचा वेळ झाला मंडळी. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग बोल. नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नम शिवाय.
बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय मुळे महाराज नम शिवाय.
मुळे महाराज नम शिवाय.
मुळे महाराज नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय हर्षिदनाथा नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय हरसिद्धनाथा नम शिवाय.
हर्षिदनाथा नम शिवाय.
हरसिद्धनाथा नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय विठ्ठल वीरदेव नम शिवाय.
नम शिवाय ओम नम शिवाय विठ्ठल वीरदेव नम शिवाय.
विठ्ठल वीरदेव नम शिवाय.
विठ्ठल वीरदेव नम शिवाय.
सर्व भाई भक्तांना सूचना, सर्वांमध्ये डोळे झाकायचे, बाळूमामाचे नामस्मरण करूया. ओम बाळूमामाय देवाय देवाय नम शिवाय.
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 बोला बोला बाळूमामाच्या नावाने चला आजच्या पंक्तीचे मानकरी देवासमोर यायचा आपण आरती घेण्यासाठी. ज्यांची पंगत आहे तिने दोघा चौघांनी देवासमोर यायचं बरं का आरती घेण्यासाठी. आजची ज्यांची पंगत आहे कार्यकर्ते तुम्ही देवासमोर यायचं आपण आरती घेण्यासाठी.
चला अन्नदाते.
ज्यांची पंगत आहे तिने या देवासमोर लवकर. कापूर तिने यायच्या आधी कशा लावला बा? कार्यकर्ते यायच्या आधी लावला कापूर. गडबड आहे काय? मग तू सांगायचं का म्हणा, त्याला काय माहिती? उद्या म्हण का तिने आल्याशिवाय लावायला बा कापूर. इकडे का नाही?
बोला बोला बाळूमामाच्या नावाने मंगल मूर्ती मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता जगाचे सर्वे सर्वे कृपालयाचे सर्वांगी सुंदर मोती दुराचे अंगे जळके माळ
चला.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरी बोला पुंडलिक गौर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळुमामा महाराज की जय. श्री संत सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आदिनाथ भगवान की जय. विठ्ठल देवा जनवन चांगल काशी लिंग जनवन चांगल सिद्ध मालिंगराय जनवन चांगल मायाका देवी जनवन चांगल मरगुमई जनवन चांगल सदसंतान की जय. गौतम करती वाचालम भंगोम लगदे गिरम यथा कृपा श्री वंदे परमानंद माधवम. अशा श्रीकृष्ण परमात्मा बाळूमामा आपल्या सर्वांचा प्रणाम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने सोन्या गोऱ्याच्या नावाने बाळूमामाच्या शेळमेंढ्या नावाने बोला बोला बाळूमामाच्या नावाने जय बाळूमामा.
चांगलं. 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 जय बाळूमामा.
चला गावातील तरुण भाई भक्त पहिली वारी मेंढकी बंधना करायच्या.